हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर चला नवीन सुरुवात करूया नवीन व्हिडिओची. तर आज मी म्हणजे केसांची हेअरची ट्रीटमेंट घेतली होती. माझे केस बघू शकता तुम्ही किती खराब झाले होते, बघू शकता पूर्ण केसांना अशी उंदरी लागली होती आणि रटपणा आला होता केसांमध्ये आणि डॅन्ड्रफ पण झालेला होता. तर बघू शकता मी लोरियाचं हेअर स्पा केलेलं आहे. तर खूप छान अशी ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि ते पार्लरवाला खूप छान असं होतं की सजेस्ट देत होते की काय करा काय नाही. तर खूप छान असं त्यांनी सजेस्ट केलं आणि माझा हेअर स्पा केला. तुम्ही एक वेळेस हेअर स्पा करून बघा म्हणे, तुमचा खूप फरक पडेल. कारण माझे केस गळत पण भरपूर होते आणि म्हणजे एकदम वेगळेच झाले होते माझे केस. तर त्यांनी सर्वात अगोदर माझी म्हणजे लेअर कट केली होती, नंतर माझे केस वॉश केले होते. वॉश केल्यानंतर माझ्या केसांना म्हणजे हेअर स्पाची क्रीम अपलोड करत होते आणि खूप छान असे एक एक छोटे छोटे लेअर घेत होते आणि खूप छान असं मालिश करत होते. त्याच्यानंतर त्यांनी मला स्टीमरमध्ये स्टीमर दिलं केसांना. तर बघू शकता तुम्ही स्टीमर पण भरपूर दिलं, अर्धा तास ते 20 ते 25 मिनटं त्यांनी स्टीमर केलं होतं. तर खूप छान अशा आहेत त्या पार्लरवाल्या, खूप छान सजेस्ट सांगता, खूप छान असं त्यांचं ट्रीटमेंट असते. सुरतमध्ये केलं होतं मी, सुरतमध्ये रामवाडीमध्ये उधना येथे प्रगती पार्लर म्हणून आहे. तर खूप छान असं त्यांचं ट्रीटमेंट राहतं. मी खाली माझ्या व्हिडिओ खाली त्यांच्या पार्लरची लिंक पण सेंड करेन, वाटलंच तर त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे, त्यांना फेसबुकवरती फॉलो पण करा. मी माझ्या व्हिडिओ खाली त्यांच्या पार्लरची लिंक सेंड करते, त्यांचं यूट्यूबची लिंक सेंड करते. तर तुम्ही माझ्या व्हिडिओ खाली जाऊन त्यांना सबस्क्राईब करा, त्यांच्या चॅनलला त्यांचे व्हिडिओ बघा, खूप छान असे त्यांचे व्हिडिओ राहतात. आणि बघू शकता किती छान स्टीमर झाल्यानंतर मालिश करता येते माझ्या केसांची, मालिश करून खूप छान केली होती त्यांनी. तर बघा तुम्ही पण त्यांना नक्की फॉलो करा आणि चॅनलला त्यांच्या पण सबस्क्राईब करा. आणि बघू शकता खूप वेळ त्यांनी अशी मस्त मालिश केली होती केसांची, इतकी छान वाटत होती मला, अशी झोप येत होती, इतकं छान म्हणजे इतक्या वेळ म्हणजे कारण कोण कोण पार्लरवाले कसं राहतात थोडंसं म्हणजे क्रीम अपलोड करता आणि काहीचं काही करून देता आणि झालं, पण त्यांनी तसं नाही केलं. भरपूर वेळ त्यांनी माझ्या केसांना म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली आणि व्यवस्थित माझा हेअर स्पा आणि कटिंग करून दिली. आता ते माझ्या केसांची सेटिंग करून देत आहे. तर बघू शकता तुम्ही म्हणजे केस कट वगैरे केले आणि हेअर स्पा वॉश वगैरे करून केल्यानंतर त्यांनी माझ्या केसांची म्हणजे सेटिंग करून देत होते. तर खूप छान असं केलं होतं त्यांनी. प्रत्येक गृहिणीचं राहतं आपल्या स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढला पाहिजे आणि आपल्या स्वतःच्या केसांची केअर केली पाहिजे. कारण ज्यांना केस आहे त्यांना कदर नाही म्हणता आणि ज्यांना केस नाही त्यांना विचारून बघा की केस वाढवणं वगैरे किती अवघड आहे.
तर माझे केस इतके कडक होते, म्हणजे इतके रट झाले होते. तर बघू शकता, इतके सॉफ्ट केस झाले, इतके स्मूथपणा आला त्या केसांना एकाच वेळेस करून. तर खूप छान असं आहे यांचं प्रगती पार्लर म्हणून त्यांचं हे आहे. बघू शकता, आता फायनली लुक माझा असा आलेला आहे. तर तुम्हाला पण व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता माझं फायनली लुक. तर चला, तुम्हाला माझं लुक आवडलं असेल तर एक कमेंट नक्कीच करा. आणि मी खाली यांची म्हणजे चॅनलची लिंक सेंड करणार आहे, तर तिथून जाऊन त्यांना सबस्क्राईब नक्कीच करा त्यांच्या चॅनलला जाऊन आणि फेसबुकला आपलं फॉलो करा त्यांना. तर बघा, असं माझं फायनली लुक आलेलं आहे. आता मागून पण दाखवते मी तुम्हाला, मागून पण माझं असं फायनली लुक दाखवते. असं हे समोरचं आहे आणि मागचं पण, म्हणजे आपण जेव्हा असं क्लिप लावतो तर मागून पण व्यवस्थित लुक आलं पाहिजे, म्हणून एक वेळेस तुम्हाला मागून पण दाखवते मी की असं फायनली लुक आहे. हे समोरचं फायनली लुक आहे, आता हे मागचं दाखवते मी तुम्हाला. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.